नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, कुणाही कोकणस्थाला जर तुम्ही विचारलं की तुझी आवडती उसळ कुठली, तर तो क्षणाचाही विलंब न लावता सांगेल डाळिंबी उसळ. कोकणस्थांच्या अत्यंत फेमस असलेली ही डाळिंबी उसळ प्रकाश तांबे आरोग्य भुवन यासारख्या हॉटेलमधून स्पेशल डिश म्हणून डाळिंबी उसळ पुरी ही ठेवली जायची, अजूनही ठेवली जाते. म्हणजे मराठमोळ्या कुठल्याही हॉटेलमध्ये डाळिंबी उसळ हा एक नंबरचा मेनू असतो. आता आम्ही गोडे बाळू म्हणून आम्हाला थोडीशी चेष्टा केली जाते की कोकणस्थ ब्राह्मण म्हणजे गोडे, कारण आम्ही डाळिंबी उसळीमध्ये गूळ घालतो. पण बाकीचा जो बहुजन समाज आहे किंवा रोह्याकडचे सी के पी किंवा दैवज्ञ ब्राह्मण, पांचाळ सुतार हे जे आहेत त्यांच्या डाळिंबी उसळीमध्ये गूळ घातला जात नाही. काही दैवज्ञ ब्राह्मण किंवा पांचाळ सुतारांच्यात तर कुठलाही उपास असो तो सोडायला त्यांना डाळिंबी उसळ is must. आता सारस्वत ब्राह्मणांच्यातही डाळिंब्यांची उसळ करतात, पण ती डाळिंबी म्हणजे मुगाची डाळिंबी असते, त्याला ते भुजणं असं म्हणतात. आपण आज बघणार आहोत ती वालाची डाळिंबी, त्याला बहुजनात वालाचं बिरडं म्हणूनही म्हटलं जातं, त्याच नावाने ते प्रसिद्ध आहे. तेव्हा चला आपल्या शेफ नीता खरे यांच्याकडे आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि पाहूया डाळिंबी उसळ.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. डाळिंबी उसळ करण्याकरता आपल्याला लागणार आहेत डाळिंब्या. आता त्या कशा करायच्या ते आपण सविस्तर बघणार, पण ही कृती जरा थोडीशी लॉंग आहे, म्हणजे दोन दिवस आधी याची तयारी करावी लागते. ते म्हणजे आधी भिजवाव्या लागतात, मग मोड आणावे लागतात, मग त्याचे मोड काढावे लागतात, एवढी लॉंग प्रोसिजर आहे. तर आता मी तुम्हाला सविस्तर ती प्रक्रिया दाखवणार आहे कशी. डाळिंबी उसळ करण्याकरता मी आज इथे घेतलेले आहेत ते म्हणजे पावटे. हे दोन प्रकारचे असतात, ह्यांना गोडे पावटे म्हणतात पांढऱ्या रंगाचे, आणि अनेक लाल रंगाचे असतात त्यांना म्हणतात कडवे. तर मी उसळ जी करणार आहे डाळिंब्यांची तर ती ह्या गोड्या पावट्याची करणार आहे. आणि हे आता मी कमीत कमी आठ ते दहा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार. हे आठ दहा तास भिजल्यानंतर गोडे पावटे, ह्याच्यानंतरची जी प्रक्रिया आहे ती आपण मग बघूया.
काल भिजत टाकलेले गोडे पावटे हे बघा, हे आता दहा बारा तासानंतर चांगले भिजलेत व्यवस्थित. आता आपण ह्याला मोड आणायचे डाळिंब्या करण्याकरता. तर मी आता हे एक दोनदा धुवून घेणार आणि मग ह्या चाळणीमध्ये थोडा वेळ निथळत ठेवणार आणि मग हे पूर्ण झाकून ठेवणार एक सात आठ तास मोड यायला. ते मी तुम्हाला दाखवते. हे चाळणीत असे ठेवायचे, याच्यावरती घट्ट झाकण उपडं ठेवून द्यायचं. नाहीतर काही काही वेळेला आपण कॉटनच्या फडक्यात सुद्धा हे बांधू शकतो आणि ठेवून द्यायचं असं झाकून. मंडळी, आपण गोडे पावटे जे भिजत टाकले होते दहा बारा तास, त्याच्यानंतर सकाळी ते उसपून मी असे चाळणीमध्ये ठेवले होते झाकण घटला हे करून. आता त्याला बघा छान असे मोड आलेले आहेत. असे मोड आले पाहिजेत, ह्याच्यापेक्षा जास्त असले तरी छान असतात. आणि आता मी कोमट पाणी करणार आणि त्याच्यात हे वाल अर्धा तास तरी भिजवून ठेवणार आणि मग सोलायला घेणार मी. हे बघा, अशा डाळिंब्या त्या सोलायच्या आहेत.
तेव्हा मंडळी, डाळिंब्यांना मोड आलेले आपण बघितले, ते कोमट पाण्यात टाकल्या होत्या आणि आता अर्ध्या तासांनी आम्ही डाळिंब्या काढायला घेतलेल्या आहेत. या बघा, हे अशा पद्धतीने हे मोड आलेले, तर हे अशा पद्धतीनं ह्या डाळिंब्या काढायच्या असतात. आता माझी आजी दोन्ही हाताने डाळिंब्या काढायची. अजूनही काही लोक असे आहेत की ते दोन दोन हाताने डाळिंब्या काढतात आणि भराभर काढतात. हे अत्यंत हे अत्यंत किचकट अशा स्वरूपाचं काम आहे. तर मी लहान असताना आमच्याकडे जवळपास दहा ते बारा माणसं होती घरात, त्यामुळे डाळिंबी उसळ जर करायची तर किती साधारण एक किलो पावटे भिजत घालायला लागायचे आणि ते दोन किलो व्हायचे. मग आमची आजी त्याचे आठ भाग करायची आणि प्रत्येकाला एक एक भाग वाटून द्यायचे. हे तुम्ही काढायचे तरच तुम्हाला डाळिंब्या मिळतील, नाही तर मिळणार नाहीत. त्यामुळे आम्ही काय विचार हे करणार, काढायचो डाळिंब्या. आता तशी परिस्थिती नाहीये. आता तुम्ही बाजारात जाऊनही या डाळिंब्या विकत घेऊ शकता. पण आज तुम्हाला सांगतो की पाव किलो पन्नास रुपये पाव किलो हे सुखे पावटे मिळतात आणि या सोललेल्या डाळिंब्या शंभर रुपये पाव किलो मिळतात.
आता आपल्याला सोयीचं पाहिजे तर जास्त पैसे टाकले पाहिजेत, नाहीतर हे कष्ट केले पाहिजेत. तेव्हा आता मी कष्ट करतो, तुम्ही डाळिंबी उसळ बघा.
मंडळी, आता आपण प्रत्यक्ष डाळिंब्यांची उसळ करणार आहोत. तर आता मी ती कशी करणार आहे ते बघा. त्यासाठी मी साहित्य घेतलं ते म्हणजे पहिल्यांदा आपण ह्या सोलून घेतलेल्या डाळिंब्या या स्वच्छ मी दोन ते तीन पाण्यानी धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हिंग, हळद, लाल तिखट, मोहरी, जिरं, त्यानंतर ओलं खोबरं खरवडलेलं, गूळ, किंचित दोन चिमटी गोडा मसाला आणि धुवून स्वच्छ कोथिंबीर चिरून घेतलेली. हे इतकं साहित्य आपल्याला उसळीसाठी लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, मी इथे पाणी गरम करायला करायला ठेवलंय. जेव्हा डाळिंब्या परतून घेणार तेव्हा गरम पाणीच वापरायचं. आपण आता उसळ करायला सुरुवात करूया. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. हे मी जवळजवळ दोन चमचे तेल घेतलेलं आहे. गरम झालंय का पाहूया. डाळिंब्यांची उसळ करताना फोडणी पण एकदम खमंग झाली पाहिजे. आता तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. मी आता ह्यात एक अर्धा चमचा मोहरी, थोडंसं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि हे अर्धा चमचा लाल तिखट घालतेय. हे घातलं की लगेच या डाळिंब्या त्याच्यावर घालायच्या आणि ह्या परतायच्या. हे लाल तिखट फोडणीत घातलं थोडंसं ना की चव एक छान खमंग लागतात खाताना. आता मी बाकीच्या डाळिंब्या घालते त्याच्यात. डाळिंब्या पूर्ण निथळवून मी फोडणीवर घातल्या आणि आता मी त्या जरा ढवळून घेते. ह्या पूर्ण ढवळल्या की आपण गॅस करायचा आहे मंद, गॅस मंद करायचा आणि कमीत कमी सहा ते सात मिनिटं ह्याला दरदरून वाफ काढायची. कारण ह्या कशा असतात चवीला जराशा उग्र असतात चवीला, त्यामुळे जर ही वाफ काढून घेतली की भाजी पण खमंग लागते उसळ. तर आपण ते करूया. मंडळी, एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे ह्या डाळिंब्यांना छान दरदरून वाफ काढून घ्यायची. हे बघा, आता मस्त वाफ आली आहे. आणि आता ह्या स्टेजला आपण त्या डाळिंब्यांमध्ये आपण जे गरम पाणी केलंय ते गरम पाणी ओतायचं.
तर डाळिंब्या परतून झाल्या आणि मी जे गरम पाणी केलं होतं ते मी आता ह्या डाळिंब्यांमध्ये ओतलेलं आहे. आता पुन्हा झाकण ठेवायच्या आणि ह्या डाळिंब्या पूर्ण शिजून घ्यायच्या आधी पहिल्यांदा. त्याच्याशिवाय तिखट मीठ घालायचं नाही अजिबात. आपण आता गरम पाणी घालून डाळिंब्या एक सात आठ मिनिटं शिजत ठेवल्या होत्या. ह्या बघा, आता अगदी ह्या मस्त मऊ लुसलुशीत शिजल्यात, पण त्याचा शेणगोळा सुद्धा झाला नाहीये. हे बघा, अतिशय मऊ शिजल्यात. मी उसळ करताना मुद्दाम कढईतच करते मंडळी, कारण कुकरमध्ये काय होतं कधी कधी एका शिट्टीत पण पटकन एकदम गोळा होऊन जातो, म्हणून मला हे असं बरं वाटतं. आता ह्या बघा, आता ह्या छान शिजल्यात. आपण आता ह्याच्यात तिखट मीठ घालूया. हाताने घालते चवीपुरतं मीठ. त्यानंतर एवढा गूळ, आमच्या घरी गोडूस आवडते उसळ म्हणून मी हा एवढा घेतलाय. तुम्हाला कमी जास्त प्रमाण करू शकता, गोड कमी हवे असेल तर. त्यानंतर हा एक चमचा तिखट, हे चिमटीभर मी सांगितल्याप्रमाणे थोडासा अगदी गरम मसाला. मंडळी, हा जो आहे हा गोडा मसाला आहे बरं का, चुकून मी गरम मसाला म्हणले तर हा गोडा मसाला, हा अगदी चिमटीभर उसळीत घालायचा. त्याच्यानंतर मी उसळ करताना हा थोडासा कच्चा हिंग सुद्धा मंडळी घालते. नंतर हे ओलं खोबरं खरवडलेलं, आता आपण ही पुन्हा एकदा ढवळून घ्यायची. हे आता तिखट मीठ आणि गूळ विरघळायला मी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यात, एक अर्धा कप. आणि आता पुन्हा उकळू देणार आहे चांगली. पुन्हा झाकण ठेवून आता तिखट मीठ छान लागू दे उसळीला. आता सर्वात शेवटी आपली ही प्रिय मैत्रीण कोथिंबीर घातली की ही उसळ खायला तयार.
मंडळी, तर असा हा आजचा बेत म्हणजे डाळिंब्यांची उसळ, भात गरम, पोळ्या, गोड असं दही आंबट गोड आणि चवीला फोडणीची मिरची, जी मी तुम्हाला लोणचं दाखवलं होतं ना ती. बस हा बेत असला की मग काय दोन घास जास्तच जातात, एकदम बेस्ट बेत. तर तुम्ही पण अशी करून बघा मंडळी आणि मला कमेंट करून नक्की कळवा.
तर मंडळी, ही होती डाळिंबी उसळ. शेफ नेतानेही तुम्हाला सांगितलंय, पण मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ही डाळिंबी उसळ करण्याकरता तुम्ही प्रेशर कुकरचा वापर ज करू नका, मुळीच करू नका. याचं कारण काय होईल, तुम्ही करायला जाल डाळिंबी उसळ आणि त्याचं होईल डाळिंबी पिठलं किंवा डाळिंबी शिरा, आणि तुम्ही म्हणाल खरे काका तुम्ही सांगितलं नाहीत. खऱ्याने सांगितलेलं आहे की कढईमध्ये पसरट भांड्यामध्येच ह्या डाळिंब्या वाफवून घ्यायच्या आहेत. असो, ही डाळिंबी उसळ दही घालून नुसतीही खायला फार छान लागते. तेव्हा तुम्ही डाळिंबी उसळ आमच्या पद्धतीने करा, कमेंट करून कळवा कशी झाली ते. आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.